santosh deshmukh अपहरण आणि हत्या प्रकरणाने मागील दोन महिन्यांपासून बीड जिल्हा धुमसतोय. दुसरीकडे या हत्याकांडानंतर जिल्ह्यातील जुने खुनाचे प्रकरण, अपहरण, हाणामारीच्या काही घटना आणि इतर काही प्रकरणांमुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. राज्यभर बीड जिल्हा हा चर्चेचा विषय बनलाय. अशातच जिल्ह्यात अजून एक अपहरणाची धक्कादायक घटना घडल्याचं बोललं जात आहे. खासदार बजरंग सोनवणे यांच्या येडेश्वरी कारखान्यातील दोन मुकादमांचं अपहरण झाल्याची लेखी तक्रार मुकादमाच्या मुलीने दाखल केली होती. ही घटना खासदार बजरंग सोनवणे यांच्या कारखान्याशी संबंधित असल्यानं मागील तीन दिवसांपासून जिल्ह्यात चांगलीच खळबळ माजली होती. तक्रारदार मुलीने थेट खासदार सोनवणे यांनाच धारेवर धरलं होतं. पण बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेली तक्रार अखेर मागं घेण्यात आली आहे. याचं नेमकं कारण काय, अपहरण कशामुळे झालं होतं आणि दोन्ही मुकादमांच्या अपहरणामागचं कोडं कसं उलगडलं, त्याचीच माहिती घेणारा हा व्हिडिओ. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. खासदार बजरंग सोनवणे यांच्या येडेश्वरी साखर कारखान्याचे शेतकी अधिकारी तथा कारखान्याचे गटप्रमुख महेंद्र पाटील आणि त्यांचे साथीदार यांनी वडील सदाशिव चव्हाण आणि मामा किसन सुर्वे यांचं अपहरण केलं अशी लेखी तक्रार शीतल चव्हाण या मुलीने शनिवारी बीड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. तिने तक्रारीत नेमकं काय म्हटलं होतं ते पाहूयात. माझे वडील सदाशिव सातेराम चव्हाण हे ऊसतोड मुकादम असून दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी महालक्ष्मी चौक जिरवाडी येथे बोलावून त्यांचं अपहरण केलं. तेव्हापासून आम्ही त्यांचा मोबाईलवर संपर्क करत आहोत, पण आतापर्यंत फोन लागलेला नाहीये. त्याच रात्री आठ वाजता ठोंबरे नावाच्या गटप्रमुखाने सांगितले की तुमच्या वडिलांना साखर कारखान्यातील काही अधिकाऱ्यांनी नेले, त्यांची मोटारसायकल महालक्ष्मी चौकात आहे असं सांगून फोन कट केला. या प्रकरणात शेतकी अधिकारी महेंद्र पाटील व काही अज्ञात साथीदार कारणीभूत आहेत. त्यांनी बेकायदेशीर आणि बळजबरीने त्यांचं अपहरण केलंय. माझ्या वडिलांचा घातपात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. माझ्या वडिलांना आणि माझ्या कुटुंबाला त्रास देणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी स्वरूपाची लेखी तक्रार शीतल चव्हाण हिने दाखल केली. सोबतच महेंद्र पाटील आणि ठोंबरे नामक व्यक्तीचे मोबाईल नंबरही दिले. शीतल चव्हाण हिने स्थानिक माध्यमांना प्रतिक्रिया देताना अपहरणाचे कारण सांगितले, तेही आपण पाहूयात. ती म्हणाली, ठोंबरे नावाच्या एका अधिकाऱ्याने माझ्या वडिलांना फोन केला आणि पाथर्डीला जायचं असं म्हणून गोड बोलून बोलावून घेतलं. अगोदर मंजिरी फाटा आणि नंतर मग जिरेवाडी येथे महालक्ष्मी चौकात बोलावलं. गाडीत बसेपर्यंत त्यांना सांगितलं की आपल्याला अमुक ठिकाणी जायचंय, पण नंतर त्यांचा फोन हिसकावून घेतला आणि कारखान्यात डांबून टाकलं. त्या अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण तो उडवा उडवीचे उत्तरं देऊ लागला. आम्हाला माहीतच नाही कोण सदाशिव चव्हाण असं म्हणू लागला. वडिलांशी सुद्धा बोलू देत नव्हता. वडिलांचा मोबाईल बंद होता. माझे वडील एक मुकादम आहेत, त्यांच्याकडे कारखान्याचे ॲडव्हान्स आहेत, पण गळीत हंगाम संपायला अजून कमीत कमी एक महिना बाकी आहे. आमचे चार ट्रॅक्टर आणि एक ट्रक कारखान्याला चालू आहे. त्यांनी आमची चालू वाहनेही बंद केलीत.
मग आम्ही पैसे कशाच्या आधारावर फेडणार? ट्रॅक्टर ड्रायव्हरचे मोबाईल देखील त्यांनी काढून घेतले. मग आम्ही कसा संपर्क करायचा? जिल्ह्यातील केज तालुक्यातील येडेश्वरी कारखाना हा खासदार बजरंग सोनवणे यांच्या मालकीचा आहे, असं म्हणत तिने आपल्या वडिलांना आणि मामाला सोडून देण्याची मागणी केली होती. रविवारी नऊ डिसेंबरला बीड ग्रामीण पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस सतर्क झाले आणि तपास सुरू झाला. त्यानंतर लगेच मुकादम किसन भानुदास सुर्वे यांचा लेखी खुलासा समोर आला. त्यात त्यांनी सांगितलं की माझे येडेश्वरी साखर कारखान्याबाबत कसलीही तक्रार नाहीये. मी या साखर कारखान्याची मुकादमी करून कुटुंबाची उपजीविका भागवतो. दिनांक सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता माझे मेहुणे सदाशिव सातेराम चव्हाण यांच्यासोबत कर्नाटक येथे गेलो होतो. कर्नाटकला जात असताना याबाबत घरच्यांना सांगितले नव्हते. रविवारी नऊ तारखेला मी आणि मेहुणे परत आलो. शीतल सदाशिव चव्हाण हिने तक्रार दाखल केल्याचं कळाल्यानंतर आम्ही लगेच पोलीस स्टेशनला आलो. आम्ही स्वखुशीने कर्नाटकला गेलो होतो. शीतलला याबाबत कल्पना नव्हती. माझी कोणाविरुद्ध काहीच तक्रार नाहीये, असा खुलासा शीतलच्या मामाने केलाय. या कथित अपहरणावर आता पडदा जरी पडला असला तरी शीतलच्या वडील आणि मामावर कुणाचा राजकीय दबाव होता का, की प्रत्यक्षात अपहरण झालंच नव्हतं, यावरून चर्चा रंगली आहे. या घटनेमागचं नेमकं सत्य काय, याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.